नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलला 100 सबस्क्राईब पुरी झाले ती, तर त्या निमित्तानं मी आज गोड काय तर बनवायचं म्हणून शेवयाची खीर बनवत्या. तर आपल्याला आता हजारापासून पोचायचं आहे, तर मला तुम्ही सपोर्ट करचाल अशी आशा आहे आणि आपल्या मावशीला सपोर्ट करा, हेच तुम्हाला माझं सांगणं आहे. तर मी शेवया घेतलेल्या आता भाजून घेते. साखर घेतलेलं आहे, येथे एक ग्लास भरून दूध घेतलंय, ही काजू बदाम घेतले, विलायची घेतल्या. तर आता ही आपलं गावरान तूप आहे, हे टाकून घेते मी. जरा काजू बदाम भाजून घेते. तर ही तूप टाकून घेते आणि जरा आता शेवाळ्या भाजायला. जरा तूप टाकते आता मी. दूध ओतते आता मी. तर आता ही साखर टाकते. ही काजू बदाम टाकून घेते. तर आता मी शेवया त्यात टाकून घेते.
ही इलची पूड आहे, ही पण टाकते. बघा मावशीने शेवया केलेल्या अशा करून साध्या सोप्या आपल्या करा, खावा. मावशीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर आता मी जरा जरा झाकण लावून ठेवते. तर आपल्या शेवया आता तयार झालेल्या, चांगल्या शिजलेल्या. तुम्ही बी करा, अशा खावा. कशा वाटते त्या मावशी शेवया केलेल्या.